त्या ठिकाणी अयोध्येला जायचं आहे. पण त्याचबरोबर गेल्या दोन वेळा ज्यावेळेला आम्ही कारसेवक म्हणून सुरुवातीच्या काळात मुलायमसिंगाचं सरकार होतं त्यावेळेला गेलो होतो. त्यानंतर ज्यावेळेला बाबरी मशीद तोडली गेली त्यावेळेला आम्ही त्या ठिकाणचे सगळे साक्षीदार आहोत. 15-20-20 दिवस आम्ही त्या ठिकाणी जेलमध्ये थांबलेलो होतो. ज्यावेळेला शेवटच्या दुसऱ्या वेळी ज्यावेळेला आम्ही अगदी थेट वरती, मला आठवतं नाना आमचे एक बाविस्कर हे अगदी इंडिया टुडेच्या मॅगझिनवर पहिल्या पानावर त्यांची पोस्ट म्हणजे जगभर गाजलेली ती पोस्ट त्यांची त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून आम्हाला ते निश्चित सार्थ अभिमान आहे की अशा वेळी आम्ही त्या ठिकाणी बाबरी मशीद पाडायच्या वेळेला त्या ठिकाणी हजर होतो, त्याची साक्षीदार आहोत, तिथे होतो, प्रत्येक स्थळावर होतो, याचा आम्हाला सर्वांना अभिमान आहे. पण तुम्ही पुन्हा आपल्याला सांगेल की 22 जानेवारीनंतर आपल्याला सर्वांना रामलल्लाच्या दर्शनासाठी त्या ठिकाणी अयोध्येला जायचं आहे.
आमच्या मतदारसंघाचे प्रमुख म्हणून हरिभाऊ जवरे त्या कालखंडामध्ये होते, प्रल्हाद भाई एकनाथ पाटील ते पण होते. मग नंतरच्या कालखंडामध्ये कार सेवेला आम्ही गेलो आणि कार सेवेला जात असताना 15 दिवस ललितपूर जेलमध्ये आम्हाला माझ्याबरोबरच्या सगळ्या टीमला ठेवण्यात आलं आणि त्या टीमवर जबरदस्त मारहाण झाली, लाठीचार्ज झाला, अश्रुधूर झाला आणि त्यांनी अनेकांचे डोके फोडले. माझ्यावरही त्यांनी खूप मोठ्या प्रमाणावर मार मला त्यांनी दिला आणि आमच्याजवळ कमलकिशोर गोयंका, नारायणदादा पाटील वगैरे यांचे सर्वांचे फ्रॅक्चरही झाले, डोके फोडले. परंतु ललितपूरला जात असताना श्रीराम मंदिराच्या कारसेवेमध्ये भाग घेण्याचा आनंद आमच्या मनावर होता आणि एवढं मार खाल्ल्यानंतरही रामलल्ला हम आएंगे मंदिर वही बनाएंगेच्या घोषणा आम्ही सारे देत होतो. दुसऱ्याही कारसेवेच्या वेळेस आम्ही सारी टीम घेऊन निघालेलो होतो आणि दोन्ही वेळा या कारसेवेमध्ये सहभागी मी होतो. पण यावेळेस ललितपूर जेलमध्ये तरी गिरीशभाऊ महाजन माझ्याबरोबर होते, मला असं काही आठवत नाही. ते कोणत्या जेलमध्ये होते मला काही माहिती नाही. परंतु त्यांनी काल जे स्टेटमेंट केलं या संदर्भामध्ये की अनेकांचं योगदान आहे, पण ज्यांचं योगदान आहे ते बोलायला तयार नाही, ज्यांचं योगदान नाही ते पुढे येत आहे, तसं आजचं चित्र दिसतं आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.